पुढचं म्हणजे की धने आणि जिरे हे जर भाजून घेतले आणि मग त्याची जर पूड केली तर ते उत्कृष्ट पाचक म्हणून काम करतात. तर धने आणि जिरे अ, हे हलकेच भाजायचे, कारण त्याच्यामध्ये उडनशील तत्व असतात की जे औषधी असतात, म्हणजे व्होलाटाईल ऑइल्स त्याच्यामध्ये असतात, की जे अ, फायटोन्यूट्रिएंट्स मेन जे असतात ते त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामुळे त्याला अधिक उष्णता पण द्यायची नाही आहे, जाळायचे पण नाही आहेत. ते हलके भाजून घ्यायचे, त्याची पूड तयार करायची. भाजल्यामुळे त्याच्यावर जो अग्निसंस्कार होतो ना, त्यामुळे ते खूप छान प्रकारे अग्नीचं दीपन करतात. म्हणजे काय तर भूक व्यवस्थित लागवतात आणि पचन व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे जेवणानंतर अशा प्रकारे धन्या-जिऱ्यांची पूड तुम्ही पाव-पाव चमचा, अर्धा चमचा जर घेतली तर अतिशय उत्कृष्ट तुम्हाला पचनासाठी याचा फायदा होऊ शकतो. तर ह्या धन्याचं जे प- पाणी भिजवून किंवा धन्याचं जे पाणी आहे ना, त्याची एक छान गोष्ट सांगते तुम्हाला, की ते हे कसं छान प्रकारे तुमच्या अ, लघवीला आग होणे किंवा युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन ह्याच्यावर कसं छान काम करतं, त्याचा एक प्रसंग सांगते. माझ्याकडे एक पेशंट आल्या होत्या, तर त्यांनी सांगितले की मला तीन चार दिवस झाले खूप आग होते लघवीला आणि मला अजिबात काही ॲलोपॅथी तू देऊ नको, मला तुझं काही आयुर्वेदिक असेल ज्याला त्वरित मला आराम पडेल असंच मला दे. तर मग मी त्यांना सांगितलं ठीक आहे. माझ्याकडे पित्तघ्नी आणि ऊर्जा प्लस म्हणून योग होता, तो मी त्यांना दिला आणि ते सांगितलं की तुम्ही कंपल्सरी ते धन्याच्या पाण्याबरोबर हे औषध घ्यायचं, तरच तुम्हाला लवकर फरक पडेल. तर त्यांनी त्याप्रकारे केलं. दिवसातून त्यांना मी तीन ते चार वेळा म्हटलं तुम्हाला जसं जमेल तसं हे औषध घ्या. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला येऊन सांगितलं की ते जे तू औषध दिलं ते काय रामबाण होतं, की मला एका दिवसात आयुर्वेदिक औषध असूनसुद्धा मला इतका सुंदर फायदा पडला की माझी अ, लघवीची जळजळ जी आहे ती पूर्णपणे थांबली. तर ह्याचं कारण असं की धन्याचं पाणी हे उत्कृष्ट अनुपान आहे, जेव्हा तुम्हाला अ, मूत्रसंबंधित विकार असतात त्यावेळेस. तर आता अनुपान म्हणजे काय? औषधं हे कुठल्या गोष्टीबरोबर घ्यावीत, ही जी काही गोष्ट असते ती म्हणजे अनुपान. म्हणजे कसं की आम्ही वैद्य लोकं सांगतो तुम्हाला की हे चूर्ण आहे मधाबरोबर घ्या, हे चूर्ण तुपाबरोबर घ्या, हे औषध अ, गरम पाण्याबरोबर घ्या, हे म- अ, अजून कशा लोण्याबरोबर घ्या, व्हॉटएव्हर it is. हे जे काही आपण ज्याच्याबरोबर घ्यायला सांगतो ना, ते म्हणजे अनुपान. म्हणजे मध हे अनुपान, तूप हे अनुपान. तसंच धन्याचं पाणीसुद्धा खूप सुंदर अनुपान अ, असं म्हणून काम करतं, हे मला तुम्हाला या केसमधून सांगायचं आहे. तर अनुपान का एवढं सुंदर काम करतं, तर त्याला त्या ऑर्गनचं अफेक्शन असतं. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं ना, की it acts as a missile, की ते एका मिसाईलप्रमाणे ते काम करतं अनुपान, की ते बरोबर स्पेसिफिक टार्गेटपर्यंत ते औषध पोहोचवतं. म्हणून धन्याच्या पाण्याबरोबर जर तुम्ही औषधं घेतली तर तुम्हाला अशा प्रकारे मूत्रसंबंधित आजार असतील तर त्याच्यामध्ये लवकर फरक पडतो.